शी, वैताग आला मशीनचा, चालू पण होत नाहीये आणि नवीन घेण्यासाठी पुरेसे पैसे पण नाही. काय करायचं समजत नाही.
कशाला त्रास घेतोय दादा? गोवा ट्रॅक्टर्स घेऊन आली आहे एक्सचेंज ऑफर. कोणतंही जुनं मशीन्स एक्सचेंज करा आणि मिळवा 25,000ची सूट नवीन शेर वीडर खरेदी केल्यावर. आणि बरं का दादा, तुम्हाला जर वाटतं की जुनी मशीन्स एक्सचेंज करायची नाही तर तुम्ही फक्त 50% भरू शकतात आणि उरलेली रक्कम हप्त्याने द्या.
पण हा शेअर बिडर खरोखरच चांगला आहे ना?
बेस्ट क्वालिटी, दमदार आणि बऱ्यापैकी आहे आणि ह्याच्यावर एका वर्षाची वॉरंटी मिळत आहे. तसंच तुम्हाला स्टीलचा वीडर पण मिळणार आणि त्याच्यावर तर 2 वर्षाची वॉरंटी आहे. आणि बघा दादा, तुम्हाला तर कमी दर्जाचे मशीन्स घ्यायचे आहे तर ते 20,000च्या आसपास रेटमध्ये मिळणार तुम्हाला.
हा, खरोखरच तुमची डील चांगली आहे.
आणि बरं का दादा, वेळ काढू नका, कारण ही स्कीम फक्त 10 शेतकऱ्यासाठी आहे.
मग आत्ताच चाललो गोवा ट्रॅक्टरमध्ये.
वेळ जाईल तर संधी चुकाल.
बरोबर बरोबर.